आज कुरळप गावातील ग्रामदैवत हनुमानाची यात्रेचा आज पहिला दिवस. आज या यात्रेचा पहिल्या दिवशी हनुमानाचा जन्मकाळ दीड किलो सोन्याच्या पाळण्यात सलग दुसऱ्या वर्षी संपन्न झाला आणि सर्व ग्रामस्थांनी त्या सोहळ्यात भाग घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीनं आनंद उत्सव जन्मकाळाचा साजरा केला. आज यात्रेचं स्वरूप आमच्या सांगायचं म्हटलं तर काल गावात आमच्या सुख शांती समृद्धी लाभावी या उद्देशाने आम्ही लघुरुद्र होमहवन करून घेतलं, कारण गावातील दुष्ट प्रवृत्ती किंवा आपल्या गावाला सुख शांती लाभावी या उद्देशाने आम्ही ते सर्व ग्रामस्थांच्या मदतीने आज ते होमहवन आमच्या गावात करून घेतलं. आता सलग आता दुस तिसऱ्या वर्षी येणाऱ्या तेरा तारखेला आंतरराष्ट्रीय कुस्त्याचे मैदान भरले आहे. पहिल्यांदाच महाराष्ट्रात ग्रामीण भागात एवढं मोठं मैदान भरवलं जात आहे. आज इथं फार मोठ्या रंगतदार कुस्त्या होणार आहेत. भारत आणि इराण या ऐतिहासिक कुस्तीचं नियोजन आज आमच्या ग्रामीण भागात कुरळपात पहिल्यांदाच महाराष्ट्रात घडतंय. तर सर्व भाविकांनी या कुस्ती मैदानाचा लाभ घ्यावा. तसेच सोळा तारखेला आपल्या यात्रा कमिटीने आणि ग्रामस्थांनी हे आपल्या मनोरंजनाचा कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम गौतमी पाटील यांचं आयोजन केलं आहे. त्याचा पण लाभ सर्व पंचक्रोशीतील लोकांनी घ्यावा ही यात्रा कमिटीमार्फत मी सर्वांना विनंती करतो.